सोशल मीडियावर एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. त्या व्हिडिओमध्ये पुण्यातील एका नामांकित कंपनीच्या वॉक इन मुलाखतीसाठी तीन हजार इंजिनियर्स रांगेत उभे असल्याचं दिसत आहे. रांगेत उभे असलेले बहुतेक उमेदवार फ्रेशर्स होते. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. नोकरीच्या शोधात असलेल्या या फ्रेशर्सचा हा व्हिडिओ वेगाने व्हायरल होतोय. अनेक वेळा कंपन्या तरुणांना संधी देण्यासाठी असे इव्हेंट करत असतात, पण मुलाखतीसाठी इतके लोक येतील याचा अंदाज कुणालाच नसेल. तसेच भारतात असे दृश्य पहिल्यांदाच पाहायला मिळाले, त्यामुळे सर्वांसाठीच हा व्हिडिओ आश्चर्याचा धक्का देणारा होता. या वॉक इन ड्राईव्हमध्ये दोन हजार नऊशेहून अधिक बायोडाटा जमा झाले होते. पुण्यातील हिंजवडी हे I T टॅलेंटला आकर्षित करण्यासाठी ओळखले जाते. त्यामुळे युवा इंजिनियर नोकरीच्या आशेने आपली फाईल घेऊन रांगेत उभे असल्याचं व्हिडिओ दिसत आहे. दरम्यान आता हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर भारतातील I T job market आणि तरुण व्यावसायिकांसमोरील आव्हाने या विषयावर चर्चा सुरू झाली आहे. तसेच अनेक तरुण या व्हिडिओवर वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा.